नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर मी तुम्हाला आता लक्ष्मी कुंचन कसं मांडायचं, ती पूजा कशी करायची हे सगळं तुम्हाला मी आता दाखवणार आहे. त्यासाठी मी आज शुक्रवार दुर्गाष्टमी, त्यामुळे ही पूजा मांडलेली होती, मांडले मांडणार मांडणार आहे म्हणजे. त्यामुळे मी विचार केला की तुम्हाला सगळं साहित्य दाखवावं की नक्की आपल्याला काय काय हवं असतं. तर इथे आधी तुम्हाला मी सगळं साहित्य व्यवस्थित जवळून दाखवते, म्हणजे लक्षात येईल तुमच्या की आपल्याला ह्यामध्ये काय काय गोष्टींची गरज असते आणि आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी घ्यायच्या असतात. तर आता मी तुम्हाला मागच्या ह्याच्यामध्ये हे साहित्याची पिशवी दाखवली होती, तर ह्यामध्ये बरेचसे एक्स्ट्राचे साहित्य आहे, त्यामुळे मी ह्याच्यातच ठेवले. पण आपल्याला जेव्हा कुंचनाची पूजा करायची आहे त्यात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अखंड तांदूळ. आपल्याला अखंड असे तांदूळ घ्यायचे आहेत जे कुठेही कुठल्याही प्रकारे तुटलेले नसावे. मग तुम्ही बासमती घ्या किंवा कोलम घ्या किंवा कोणताही अखंड तांदूळ आहे तो तुम्हाला घ्यायचा आहे. मी ह्या चांदीच्या ग्लासमध्ये बघा एवढं भरून घेतलेलं आहे, मला एवढं बऱ्यापैकी होईल आणि अगदीच लागलं तर मी एक्स्ट्राचं ठेवलेलं आहे, तेवढा होऊन जाईल मला. त्याचबरोबर आता लागणार काय आहे आपल्याला वस्तू, बघा सुरुवात करूया आपण कवड्यापासून. तर ह्या आहे पिवळ्या कवड्या, पाच पिवळ्या कवड्या. त्यानंतर हे आहे मोती शंख, त्यानंतर हे आहे लघु नारळ, त्यानंतर हे आहे चांदीचा कॉईन, जो आपल्याला चांदीच्या कॉईनची गरज आहे. आपल्याला चांदीची एखादी वस्तू किंवा चांदीचं फूल हे हवं असतं, तर त्यापेक्षा चांदीचं कॉईन जे आहे ते तुम्ही वापरू शकता. इथे तुम्ही बघू शकता, इथे माता लक्ष्मी, सरस्वती आणि गणपती आहे. त्याचबरोबर याच्यानंतर याच्या मागे श्रीयंत्र आहे, त्यामुळे हे तुम्ही नक्कीच तुमच्या पूजेला वापरू शकता. तर हे मी इथे घेतलेलं आहे. त्यानंतर जसं मी सांगितलं की देवीला आवडतात म्हणून तसे वेलची, पाच वेलची घेतलेली आहे. त्यानंतर पाच लवंगा, फुलासहित पाच लवंगा घेतलेल्या आहे. त्याचनंतर दालचिनी, पाच ला दालचिनीचे तुकडे घेतलेले आहे. दालचिनीचा सुवास सुद्धा लक्ष्मी मातेला खूप आवडतो. त्यानंतर आपल्याला लागणारे कॉईन जे आपण कुंचमच्या खाली ठेवणार आहेत ते कॉईन मी घेतलेले आहे. मला सारखे नाही भेटले, आता पुढच्या पूजेपर्यंत मी सारखे घेऊन येईल, दहाचे किंवा वीसचे. हे बघा मी वीसचे कॉईन शोधून आणले होते, मला वीसचे दोन भेटले, पण आता बघू मी दहाचे तरी घेऊन येईल किंवा वीसचे तरी घेऊन येईल अशा पद्धतीने, म्हणजे ते होईल. किंवा मग माझ्याकडे कुंचमचे पितळी कॉईन्स पण आहेत, ते मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवेल, त्याच्याने सुद्धा आपण पूजा करू शकतो, जे प्लेट बरोबरच आपल्याला येणार आहे. त्यानंतर धणे घेणार आहोत आपण. धणे धणेसुद्धा माता लक्ष्मीला खूप आवडतात, त्यामुळे धणे बघा धणे मिक्स असतात, त्यामुळे असं काही नाही की तुटलं असेल वगैरे असं काही नाही, त्यातलं असं अगदीच वाटलं तर तुम्ही ते काढून घेऊ शकता. तर धने आपल्याला वरच्यावर थोडेसे टाकायचे आहे, मी फक्त एकत्र घेतले. हे त्या साहित्याबरोबर जे फूल आले होते चांदी म्हणजे सिल्वर प्लेटेड आणि गोल्ड प्लेटेड, तर माझा विचार तर चालला आहे ठेवायचा, पण बघूया माझं कसं काय होतं आहे. अगदीच लक्ष्मी मातेची कृपा झाली तर पुढच्या शुक्रवारपर्यंत आपल्याला सिल्वरचे फुलं पण मिळून जातील, पाच फुलं असे मिळून जातील. पाच फुलं सिल्वरचे जाणार आहे, गोल्डनचे नाही. सध्या भाव खूप वाढला आहे, त्यामुळे बघू माता लक्ष्मीच्या कृपेने ते पण होतील, काही हरकत नाही. पण चांदीचे पुढच्या शुक्रवारपर्यंत तरी आणण्याचा प्रयत्न करेल. आणि आपण आता परत गोमतीच्याकडे गोमती नाही आपल्या कवडीकडे आलेलो आहेत. अशा पिवळ्या कवड्या आपल्याला हव्या आहेत. त्यानंतर पाच आपल्याला हवे आहेत कमळगट्टाचे बी बीज, त्यानंतर लाल गुंजा, ह्या पद्धतीने लाल गुंजा आहे. त्यानंतर आहे गोमती चक्र. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला लागणार आहे. बघा, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला एक एक करून मांडायचं आहे. म्हणजे बघा त्या कुंचममध्ये हे सगळं तुम्हाला पूजा करायची आहे आणि त्याबरोबर लागणार आहे तुम्हाला साहित्य, तुपाचा दिवा, त्याचबरोबर तुम्हाला लागणारे फुलं आणि सजावटीसाठी जे काही तुम्ही गोष्ट घेणार असाल ते. बाकी असं काही नाही, एवढं साहित्य. आता तुम्ही म्हणाल हे साहित्य खूपच आहे, काय खूप काही खूप नाही आहे. कुंचम तुम्ही जर का माझ्याकडून घेतलं तर तुम्हाला सांगते कवडी, मोतीशंख, लघुनारळ, गोमतीचक्र, गुंजा, कमळगट्टाचे बी, ही फुलं आणि हां एवढं तुम्हाला सगळं मिळेल आणि प्लेट मिळेल आणि कॉईन्स पण मिळतील, पितळी कॉईन्स पण मिळतील. फक्त तुम्हाला तुमच्या घरातून दालचिनी, लवंग, वेलची हे पण हे घ्यायचं आहे. तुमची इच्छा असेल आणि तुम्ही लवकरात लवकर ऑर्डर करणार असाल तर मी तुम्हाला हे सुद्धा ह्याचे पण पीसेस देईल पण, आणि धणे वगैरे पण तुम्हाला त्या एका वेगळ्या पॅकेटमध्ये देऊ शकते. पण शक्यतो आपल्या घरातलं वापरावं, कारण आपल्या घरात धनधान्याने सुख समृद्धी वाढावी यासाठी आपल्या घरातलं हे हे या वस्तू आपल्या घरातल्या घ्याव्या, कारण आपल्या घरात तो सुवास पाहिजे, आपल्या घरातली सुद्धा काही गोष्ट हवी. त्यामुळे शक्यतो मी हे ॲड केलेलं नाही लवंग आणि हे सगळ्या गोष्टी, त्यामुळे हे तुम्ही ह्या चार गोष्टी तुम्ही तुमच्या घेऊ शकता. कॉईन पण मी तुम्हाला देणार आहे, ते कॉईन पण मिळेल, प्लेट पण होईल आणि कुंचम जो आहे तो मी पूजा करताना दाखवेल तो पण तुम्हाला मिळेल. अशा पद्धतीने हे साहित्य आहे. आता आपण पुढे बघूया पूजा कशी मांडायची. आणि हो, अजून एक गोष्ट राहिली होती सांगायची की ह्या सगळ्या साहित्याबरोबर पाच रत्न रत्नसुद्धा असतात आणि मोतीसुद्धा असतो. पाच रत्न आणि मोती, तर ते आत्ता मी आणलेले नाही आहेत. मी मागे मी गेले होते आमच्या त्या सोनाराच्या त्या दुकानामध्ये, त्यांच्याकडनं मी रत्न वगैरे घेणार होते, तर त्यांच्याकडे ते अवेलेबल नव्हते, तर ते आता मला उद्या वगैरेपर्यंत मिळून जातील. त्यामध्ये पाच रत्न आणि मोती, फक्त ह्याच दोन गोष्टी राहिलेल्या आहे. बाकी मग तुमचं साहित्य संपूर्ण झालं. तर पूजा मांडणीसाठी सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला एक छोटीशी प्लेट घ्यावी लागते. एखादी डिश किंवा कुठलीही तांब्याची, पितळाची कुठलीही डिश तुम्ही घेऊ शकता, कुठलीही प्लेट तुम्ही घेऊ शकता. आता ह्यावर आपल्याला कॉईन्स म्हणजे नाणे ठेवायचे आहे.
धनलक्ष्मीला आपल्याला आकर्षित करायचं आहे. आपल्या घरात सुख, समृद्धी, पैसा, धन स्वरूपात आपल्याला लक्ष्मीला आकर्षित करायचं आहे. त्यामुळे आपल्याला धनाची रास अशी मांडायची आहे. आपण तिथे फुलांनी सजवलेलं आहे, त्यावर आपण आता हे कुंचम ठेवलेलं आहे. कुंचमला तुम्ही बघितलं की मी गंध लावून घेतलेलं होतं. त्यामध्ये सुरुवातीला आपल्याला थोडेसे तांदूळ घालायचे आहे, अखंड तांदूळ वापरायचे आहे. त्यामध्ये थोडेसे धणे घातले आहे आणि त्यानंतर आता मी एक एक करून सगळ्या गोष्टी ह्यामध्ये टाकणार आहे. आता सगळ्यात पहिले मी कवड्या घेतलेल्या आहे. कवड्या ह्या माता लक्ष्मीला खूप आवडतात, त्यामुळे आपण सगळ्यात आधी कवड्या घेणार आहोत. आणि ह्या कवड्या माझ्या तिजोरीतल्या आहे आणि ह्या कवड्या वर्षभर तिजोरीत असतात, त्यामुळे त्या मला पूजायच्या होत्या. आणि त्याचे त्याला परत कसं ठेवायचं, कुठे ठेवायचं हे लवकरच सांगणार आहे, पण आजची पूजा बघूया. मग मी लवंग टाकले, परत थोडे तांदूळ टाकले, परत आता गोमती चक्र, छान गोमती चक्र मी आणले होते, हेही तिजोरीतलेच आहे, ते मी घातले त्यामध्ये. त्यावर परत तांदळ तांदळाची थोडीशी रास आणि मग पुढची वस्तू ती म्हणजे दालचिनी. दालचिनीसुद्धा माता लक्ष्मीला खूप आवडते. तुम्हाला जर का माता लक्ष्मीला धन आकर्षित करायचं असेल तर रोज तुपाच्या दिव्यात थोडा दालचिनीचा तुकडा टाकून देवासमोर लावा, तुम्हाला रिझल्ट्स नक्कीच दिसतील. पण हो, त्याबरोबर कष्टाला पर्याय नाही बरं का, कष्ट करणं गरजेचंच आहे. हे छोटे उपाय तुमच्यासाठी नक्कीच कामाला येतात. त्यानंतर कमळगट्टाच्या बीज, ज्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आणि तुम्हाला एक सांगायची सांगायचं राहिलं होतं की ही धनलक्ष्मी कुंचमची स्थापना करण्याआधी मी कुंकुमार्चन केलं होतं. ते कशाने? कमलात्मक मंत्राने. कमलात्मक मंत्र पाच, सात, सोळा तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. त्यानंतर मी लघु नारळ घातलेला आहे, त्यामध्ये थोडे तांदूळ घातलेले आहेत. आपल्याला जी काही गोष्ट घालायची आहे ना, ते दरवेळेस घालताना थो ती वस्तू टाकल्यानंतर, ती वस्तू त्यामध्ये ठेवल्यानंतर आपल्याला थोडी तांदळाची रास म्हणजे लेयर्स करायचे असतात आपल्याला. त्या पद्धतीने आता लाल गुंजा हा पण इथे मी ठेवलेला आहे आणि त्यानंतर मी पूर्णपणे याला कव्हर केला आहे. आता यामध्ये जसं मी सांगितलं होतं की रत्न आणि मोती माझा राहिलेला आहे, तर ते मी उद्या नक्कीच घेऊन येईल. आता हा माता लक्ष्मीचा चांदीचा कॉईन जो सुद्धा माझ्या तिजोरीतलाच आहे आणि तो मला पूजायचा होता. जसं मी सांगितलं की आपल्या तिजोरीत आपण ज्या काही गोष्टी ठेवत असतो त्या कधी ना कधी बाहेर काढून त्याला सिद्ध करावं, म्हणून हा एक त्यातला उपाय आपण म्हणू शकतो. तर तो कॉईन मी तिथे ठेवला. त्याचबरोबर तुम्हाला एक आवडती गोष्ट माझी सांगणार सांगायला सांगी सांगू इच्छित आहे, मला सुचत नाही आहे शब्द.
तर माता लक्ष्मीची चांदीचीच मूर्ती आहे माझ्याकडे, त्यामुळे मी म्हटलं की कुठलं वेगळी वस्तू चांदीची पूजण्यापेक्षा माता लक्ष्मीची मूर्तीची स्थापना तिथे करावी. आणि हो, ते सुद्धा चालतं, काही हरकत नाही. तुम्ही पुढे ठेवा, मागे ठेवा, साईडला ठेवा, कुठेही ठेवा. तुमच्याकडे जर का माता लक्ष्मीची मूर्ती असेल आणि ती अगदी पितळी जरी असली तरीही तुम्ही ती समोर ठेवू शकता. त्यानंतर जे चांदीचे फुलं आहेत हे ते सुद्धा तुम्ही तिथे लावू शकता. पुढच्या पूजेपर्यंत माता लक्ष्मीला खरंच मागते की पुढच्या पूजेपर्यंत माझे चांदीचे फुलं यायला हवेत आणि ते नक्कीच येतील. त्यानंतर मी समोर तो मोती शंख ठेवलेला आहे. हा मोती शंख तिथे जागा नव्हती, माता लक्ष्मीची मूर्ती मी तिथे ठेवली होती, म्हणजे माता लक्ष्मीची स्थापना मी कुंचमवर केली होती, त्यामुळे मी हा शंख माता लक्ष्मीच्या समोर ठेवला. हरकत नाही, आपल्याला त्या जागेमध्ये जसं जमेल तसं आपण ठेवू शकतो. आणि माता लक्ष्मीला आपली सेवा आवडते, माता लक्ष्मीला आपली भावना आवडते, आपली इच्छा आवडते, त्यामुळे तुम्हाला होईल तेवढी सजावट करा. आणि मला खरंच इतकं छान वाटलं ना की मस्त मोगरा, गुलाब आणि इतक्या सुंदर पद्धतीने माता लक्ष्मी इतकी छान दिसत होती की मला खरंच दृष्ट लागू नये असं वाटत होतं. आणि त्याचमुळे माता लक्ष्मी हे सगळं तूच सांभाळून घे असं म्हणून मी माता लक्ष्मीची आरती केली आणि त्यानंतर माझी पूजाही संपन्न झाली. पण हो, हे मांडून झाल्यावर मी महालक्ष्मी अष्टकम, श्री सुक्तम याचं पठणसुद्धा केलं आणि आरती करून नैवेद्य दाखवून माझी पूजाही संपूर्ण केली. कसा वाटला व्हिडिओ नक्कीच सांगा. श्री स्वामी समर्थ.